झणझणीत महाराष्ट्रीयन मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी इथे तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घ्यायच्या. लसूण मात्र आपल्याला इथे भरपूर घालायचा आहे. अर्धा चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तेलामध्ये मिरच्या अंगावरती फुटू नये म्हणून आपल्याला तोडून अशा अर्ध्या करून घ्यायच्या, म्हणजे अशा त्या तेलात उडत नाही आणि तेल अंगावरती उडणार नाही. तर या पद्धतीने आपल्याला त्या इथे तुम्ही मोडून घेऊ शकता. तर इथे सगळ्या मिरच्या मी इथे तोडून घेतलेल्या आहे. त्यानंतर ना कढईमध्ये आपल्याला दोन चमचेभर तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये सगळ्यात पहिलं जिरे घालायची आहे आणि जिरी तडतडली की हिरव्या मिरच्या आणि लसूण दोन्ही आपल्याला एकत्र यामध्ये घालून चांगल्या हलकसे असे आपल्याला परतून घ्यायचे आहे डाग पडेपर्यंत. नंतर ना अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि तांब्याने किंवा मॅचरने आपल्याला मिरच्या इथे घसटून घ्यायच्या, म्हणजे सगळ्या मिरच्या अशा आपल्याला फोडून घ्यायच्या आहे. लसूणसुद्धा चांगला व्यवस्थित फोडला गेला पाहिजे, असा दाब देऊन आपल्याला रगडून घ्यायचे आहे. इथे आपण मिरच्या फोडून घेतलेल्या आहे, बघू शकताय सगळ्या मिरच्या आपल्या व्यवस्थित फोडल्या गेलेल्या आहे. त्यानंतर ना एक अर्धा मिनिटभर आपल्याला ह्या परतून घ्यायच्या आहे. जास्त परतायच्या नाही, नाहीतर ठेचा पूर्ण असा कोरडा होईल आणि त्याला थोडीसुद्धा चव राहत नाही आणि खूप तिखट लागेल, म्हणून आपल्याला ओलसर ठेवायचा आहे. कोथिंबीर इथे चिरून घेतलेली आहे. तुम्हाला हवा असेल तर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूटसुद्धा तुम्ही यामध्ये थोडासा घालू शकता, पण खरं झणझणीत असा महाराष्ट्रीयन मिरचीचा ठेचा म्हटलं की त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातला जात नाही, तर अगदी या पद्धतीने तो बनवला जातो. तर रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवले, तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक मात्र नक्की करा. परत एकदा अशीच महाराष्ट्रीयन चटणीची रेसिपी घेऊन आपण परत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.